या मतदारसंघात आष्टीच्या योजनेला जलसंपदा मंत्री असताना मी बरीचशी मोठी गती दिली. बऱ्याचशा परवानग्या आवश्यक त्या अनेक बैठका घेऊन केल्या. उद्देश आमचा असा होता की आष्टीला 2024 संपायच्या आधी पाणी पडायला पाहिजे. काही ना काही झालं तर कुंटेफळ योजनेला जास्त गती द्यायला पाहिजे. ही भूमिका घेऊन अनेक बैठका या योजनेसाठी मंत्री या नात्याने मी घेतल्या. शिरूर तालुक्यासाठी निमगाव आणि ब्रह्मनाथ येळम च्या बॅरेज मंजूर केले. विशेष बाब म्हणून आपण त्या बॅरेजेसला मंजुऱ्या दिल्या. सिनफनाच्या कॅनलचं PDN केलं. 45 कोटी रुपयाची नियामक मंडळात तरतूद त्यावेळी करण्यात आली. सिंदफणा धरणाची उंची वाढवण्यासाठी जमीन ॲक्विजिशनचा अडचण होती, त्यासाठी 9 कोटी रुपये दिले आणि उंची वाढवण्याच्या प्रकल्पाला देखील मान्यता देण्याचं काम त्या काळात झालं.